मुदखेड तालुक्यातील काँग्रेस पक्षाच्या वतीने मुदखेड तहसीलवरती रूमने मोर्चा काढण्यात आला असून या मोर्चामध्ये हजारो शेतकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती व नवीन कर्ज तसेच शेतकऱ्यांना दिवसा थ्री फेज लाईन आणि वन्यजीवी प्राण्यांकडून शेतकऱ्यांचे होणारे नुकसान यासाठी उपाययोजना तसेच हे मतदारसंघ माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा असून या मतदारसंघामध्ये प्रत्येक रस्त्याची दुरवस्था झाली आहे, ती सुधारण्यात यावी यासाठी हा मोर्चा काढण्यात आला असल्याची माहिती युवा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बालाजी पाटील गाडे यांनी दिली आहे.
बी आर कदम साहेब, स्वयंसेवकांना विनंती आहे की आपण घेऊन यावं.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा. कोण म्हणतंय देत नाही? रांगेत चलायचं आपल्याला, पाठीमागे रांग करायची आहे. थांबा थोडस. बैलगाड्या, बैलाला पाणी पाहिजे काय निवगेकर? हा लावा, पाणी पाजून आणा, बैल लावा, बैल लावा म्हणजे गाडीला.